नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण पाणी न वापरता बीज प्रक्रिया कशी केली जाते याबद्दल बोलणार आहोत. प्रथम बीज प्रक्रिया का आवश्यक आहे आणि त्याचे काय फायदे असतात हे समजून घेऊया. चला, सोयाबीनबद्दल बोलूया. सोयाबीनच्या 30 किलोमध्ये सुमारे 1,40,000 बिया असतात, परंतु 70% जर्मिनेशन रेट असल्यामुळे आधीच 30% उत्पन्नात घट होते. परंतु हे तत्व मका, कपाशी, हरभरा, गहू, कांदा आणि इतर पिकांसाठी लागू होत आहे, लक्षात ठेवा. प्रक्रिया न केलेले बियाणे मर रोग, विल्टिंग, डॅम्पिंग ऑफ आणि रूट रॉट यासारख्या रोगांना बळी पडत असतात. पण घाबरू नका, आपण आपल्या बियाण्याचे रक्षण करू शकता आणि अश्वमेधच्या बायोटेक किटने तुमचे उत्पादन वाढवू शकता. प्रति किलो बियाण्यासाठी फक्त 20 ग्राम बायोटेक किट पावडर बियाण्याला चोळून संपूर्ण कोट करून घ्या. बायोटेक किटमध्ये सुडोमोनस, बॅसिलस आणि रायझोबियम या बॅक्टेरियांचा समावेश आहे. हे बॅक्टेरिया रायझोस्फियरमध्ये वाढतात. अगदी अतिवृष्टी किंवा पाणी टंचाईच्या काळातही पिकांच्या आरोग्यास धोका असलेल्या रोगांचा घात करता. बीज प्रक्रिया हा केवळ खर्च नाही, तुमचे उत्पन्न वाढवण्यासाठी ही एक महत्त्वपूर्ण गुंतवणूक आहे. धन्यवाद.